शवविच्छेदनगृहा समोरच अंगणवाडी इमारत, पालक व ग्रामस्थांचा संताप अनावर. सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांची कारवाईची मागणी. चंदनापुरी ग्रामपंचायतीचे सरपंच भाऊसाहेब रहाणे आणि ग्रामविकास अधिकारी रामदास काळे यांच्या मनमानी कारभाराचे आणखीन एक प्रकरण समोर आले असून चौकशी अहवालात त्याची नोंद झाली आहे. शवविच्छेदनगृहासमोरच अंगणवाडी इमारत बांधकाम केल्याने पालक व ग्रामस्थांचा संताप अनावर झाला आहे. यामुळे सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांवर ग्रामस्थांची कारवाईची मागणी होत आहे. चौकशी अहवालानुसार चंदनापुरी येथील रामोशी समाजासाठी आमदार अमोल खताळ यांच्या निधीतून समाज मंदिराची मंजुरी मिळूनही ते होऊ नये या राजकीय आकसातून सरपंच रहाणे यांनी कोणताही सार्वजनिक विचार विनिमय न करता अंगणवाडीचे बांधकाम सुरू केल्याचे निदर्शनास आले आहे. अंगणवाडी बांधकाम सुरू करण्यापूर्वी जागा निश्चितीबाबत ग्रामस्थ व पालकवर्गाशी चर्चा करणं आवश्यक असताना सरपंचांनी घाईघाईने बांधकामास प्रारंभ केला. याविषयी ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीवरून पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री कासार यांनी चौकशी केली असता सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी मनमानी कारभार केल्याचे अहवालात नमूद केलं आहे. विशेष म्हणजे प्रस्तावित अंगणवाडी बांधकामाच्या ठिकाणापासून साधारण 35 ते 36 मीटर अंतरावर प्राथमिक आरोग्य केंद्राची शवविच्छेदन खोली असल्याने तेथील लहान मुलांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर झटपट झाडी लावून विषय झाकण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोपही करण्यात आला आहे. ग्रामस्थांची अशी मागणी आहे की सरपंच भाऊसाहेब रहाणे यांना तातडीने पदमुक्त करावे, ग्रामविकास अधिकारी रामदास काळे यांना निलंबित करावे. चौकशी चालू असताना देखील अंगणवाडीच्या कामाचे देयक अदा करणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करावी. अंगणवाडीचे बांधकाम जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेजवळ स्थलांतरित करावे व शवविच्छेदन कक्षाजवळ घेऊ नये. ग्रामस्थांनी शासन व संबंधित विभागाने त्वरित दखल घेऊन मुलांच्या सुरक्षिततेसाठी योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. Mahasatta News, Sangamner.